खुरपायले नव. हे काय?
असं जर खुरपलंस कधी आपलं होईल जिल्हा?
होईन जिल्हा.
हां.
गवत पाना किती निघाले, कुरडूच निसता. ह्याच्यात कापूसच नाही. हे बघा इथं कापूस आहे.
मित्रांनो, भरपूर लोक असं म्हणतात की पूजा रानात काम करत नाही, तर तुम्ही पहा लाईव्ह पूजा इथे रानामध्ये काम करत आहे.
काम नाही करून काय खाऊ का? काम
मित्रांनो, कष्टाशिवाय काहीच नाही. कुठेही जरी गेलं तर माणसाला काम करणं जरुरी आहे आपल्या शरीरासाठी.
हाय. पिल्लू लागलं
हे आमचं यश बघा कसं खुरपायला लागलं इकडं. यश ऐ.
इकडं हो पिल्लू, झाड उपटीशी कापूस उपटन.
पूजा या ठिकाणी खुरपायला लागली. लोकांना काय वाटतं माहिती आहे का, तू कामच करत नाही रानामध्ये.
असं कमेंट येतात का?
लय कमेंट येतात. काय
काय करावं, काम नाही करून काम तर करावं लागेल पोटासाठी.
सर सर खुरप जरा, लोक लाईव्ह बघायला लागलेत. हां,
खुरपाय लागले व टोपलं भरलं.
कापूस बघा आमचं कसं झालेलं आहे. आज बाय आले नाही, पूजा एकटी खुरपायला लागली.
आज आमची आई पण नाही.
आमच्याकडे पाऊस खूप जास्त पडलेला आहे. खाली बघा तळ फुल भरलेलं आहे. सरगेकड पूजाला पूजाला बोलायचं लोकांना सरक.
पिल्लू
सर सर घे जरा. कसं वाटायला, मजा वाटायला लागली?
लय भारी,
हा, इथं रूम मध्ये बसून व्हिडिओ कुठे बनवायचे?
लय मजा वाटायली. रूम मधल्यापेक्षा शेतात चांगलं वाटते माहिती का?
चांगलं आहे ना? मग कर, मग दोन दोन कर काम.
करायला लागली. उगाचच टोपलं भरलं काय गं?
आईस्क्रीम आहे काही आपली? काय हे काय काय आईस्क्रीम झाड आहे ते बघ, ते झाड आहे इकडं बघ इकडं.
यश <laughs> यश अरुण राठोड.
आज सगळं होईन वाटतं तुझं आहे ना कृपायचं?
एवढं तुकडं.
होईन का? मला वाटा ना त्याला एवढा दमा खुरपलं होईन म्हणून.
आई येऊस, आई पप्पा येऊस. आईला नाही म्हणलं तरी 5 वाजतील लग्नाहून यायला. आज दिवस सुद्धा जायचं नाही तिकडं.
माझी बहीण शेतातील काम करत आहे.
हो दादा, मी शेतातच काम करते. शेतकऱ्याचीच मुलगी आहे.
हा, काम चालू आहे सध्या शेतामध्ये खुरपायचं आमचं बघा. आणि आमच्याकडे कापूस बघा कसं झालं, आमचा कापूस बघा कसं झालंय.
कसं आलाय, कसं झालं.
तळ फुल भरलेलं आहे पाण्याने. बघ, नीट बघ. चल, बाय कर, बाय कर आता. बस झालेला आहे आपला, बाय झाला.
Bye.
Bye. कसं नाही, Tata bye.
Tata bye. Bye. Tata bye.
Tata.